काय झालं?
मला टिकावता येते.
ओके, चिलट किती बसलेत. टिकाव तिकडं असेल बघ ना.
हे धडा आणली काय?
कुठे आहे? कुठे?
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज आपण काय करत आहोत? कामं रोजचीच आहेत, फक्त वेगळं काय तर जरा गोठ्यामध्ये पेशी पावडर मारून घेते. काय झाले, पाऊस येतोय सारखं, आषाढ महिना चालू आहे, त्यातमध्ये पुष्य नक्षत्र चालू आहे. पुष्य म्हणजे आमच्याकडे पुक म्हणतात त्याला. तर ते पुकाचा पाऊस म्हणलं की असंच बारीक झिमझिम सारखी चालू असते. आणि सतत गोठ्यात असं बाहेर, तुम्हाला तर माहिती आहे, माझी जनावरं जशी बाहेर असतात पिपरीच्या झाडाखाली, इकडं पटांगणामध्ये, तिकडे असतात पवळीच्या बाजूला. पण आता झाले असं की सततच पाऊस चालू आहे, मग ते सारखं जनावरं पावसात ठेवायचं, त्यांना वैरण खाता येत नाही. मग इथं शेडमध्ये दिवस रात्र बांधून असतात. पण आता थोडं मगाशी थोडा पाऊस उघडला होता, जनावरांना सोडून आली मी माळात. चौधरी साहेब माळात गुरं राखतायत. आणि मी विचार केला, जामच वास येतोय बेशी पावडरचा. आणि मी विचार केला थोडं बेशी पावडर मारून घेते. काय होतंय, एक जागेवर सतत बांधून राहिली ना जनावरं आणि असं जास्त किचकिच झाली ना गुरांच्या खाली, कोंबड्या धडपडतायत, जास्त किचकिच झाली ना गुरांच्या खाली की मग गोचिड होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे थोडी बेशी पावडर मारून घेते. परी तू आली पण तोंडाला बांधून घे काहीतरी, बेशी पावडर मारते मी, नाहीतर घरी जा मग. तरी बेशी पावडर आम्ही किलोच्या प्रमाणामध्ये आणून ठेवत असतो घरी. सारखं गोठ्याचं आपल्या शेडचं निर्जंतुकीकरण करायला याची मदत होते, त्यासाठी हे असे आम्ही आणून ठेवतो. एकदम स्ट्रॉंग आहे. थोडा वेळ जनावरं बाहेरच राहतील, त्यामुळे मग मी म्हटलं गुरं सगळी घरी येण्याआधी थोडं मारून घ्यावं. ही गोठ्यातच ठेवलेली असते बेशी पावडर. आणि मेन मुख्य कारण म्हणजे काय की एकदम घराला चिटकून आहे आमचं जे <laughs> डमी वरडती आमची घर, आमचं जे शेड आहे ना ते एकदम घराला चिटकून आहे. मग आपल्याला पण काही गुरांच्या गोचिडाचा वगैरे त्रास नाही होत ना, म्हणून. पहिले मी आता हात साफ करून येते, हे माझे स्वच्छ धुवून येते. थोडीशी फ्रेश झाली. देशी पावडर सगळ्या अंगावर उडून आली होती माझ्या. आमच्या ढमीला ना थोडंसं जरी चारा कमी पडला, अशी जनावरं रानात गेली ना आणि थोडंसं जरी चारा कमी पडला की तिथं हे असं चालू असतं ओरडणं.
माझ्या अंगणात ही अशी बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. पेरूचं झाड आहे, नारळाचं, आणखी नारळाची 2 झाडं आहेत, सीताफळाची 2 आहेत, कढीपत्त्याचं आहे, अशी बरीच काही काही झाडं आहेत. पण फुलझाडं माझ्याकडे काहीच नव्हती. तर यावर्षी मी मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला की आम्ही झाडं आणलेली लोकांकडून. तर ती फांद्या मी गोळा करून आणलेल्या आणि काही काय छोटी छोटी रोपं पण आणली होती. तर त्या फांद्या काय अजून फुटलेल्या नाहीत, पण झाडं छान चिटकलेली आहेत माझी, चांगली रोपली गेलीत. तर मी तुम्हाला ती झाडं दाखवते. म्हणजे रोपटी आहेत छोटी छोटी. हे वेलवेटच्या फुलाचे, ही आहे सदाफुली, हे चिनी गुलाब आणून लावलेले. तिकडे झेंडू लावलाय मी, इथं पण झेंडूच आहे. आमच्या गावाकडे याला मखमल म्हणतात. आणि हे ना लावलं तेव्हा छान होतं, ह्याची पाती अशा करपल्या नव्हत्या, फुलं होती त्याला, 2 दिवस छान फुलं आली होती त्याला. आणि ती फुलं सुकल्यानंतर ती जरा पिवळंच पडत चालले, कशाने माहीत नाही. आणि हे गुलबक्षीचं लावलेलं आहे आणून, तर ती माझ्या चिंकी पिंकीनी ह्याचं पाला खाल्लेलं आहे जरा. इथं तुळशीचं रोपटं लावले, तुळस वृंदावन बनवून घ्यायचे मला इथं अंगणामध्ये. वृंदावन नाही माझ्याकडं तोपर्यंत याच्यात लावली. आधी इथं होती मोकळ्या जागेत, मी त्यालाच अशी छोटीशी कट्टा केला होता. इथं पण चिनी गुलाब लावलेले हे, आणि इथं हे पारिजातक लावलेले म्हणजेच प्राजक्ताचं. आणि इथं पण पारिजातकाचं लावलेलं आहे. थोडंसं जळलं आहे त्याचा शेंडा. ह्याच्यातलं पाणी का निघत नाही, ह्याला होल पाडलेत मी खाली या कॅरेटला, पण तरी पण पाणी निघत नाही, कसं काय माहिती. आणि इकडे आलं नाही लावले, हे मनी प्लांट लावले, तर याला सुंदर अशी बारीक पानं फुटायला लागले. ते बघा चिटकलेलं आहे, म्हणजे ते रोपलं गेलं आहे आपलं. आणि ह्या गणेश वेल लावलेला आहे मी. तर मला अजून बरीच काही झाडं लावायची फुलांची, जेणेकरून देवपूजेला कामी येतील. देवपूजेला माझ्याकडं फुलं नसतात ना, आणि इथं गावाकडं अवेलेबल पण होत नाही की जाऊन देवपूजेसाठी फुलं घेऊन या. म्हणून मग आपली आहे एवढं मोठं अंगण आहे तर झाडं आपल्याच अंगणात लावावीत म्हणून मी. तसं पाण्याचा उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो, पण होईल ना काहीतरी. आणि इकडे पण लावलेली आहेत मी. तर इथे लावलेले हा मोगरा लावलाय मी, पण या मोगऱ्याचं पण आहे ना पानं खाल्ली माझ्या चिंकी पिंकीने. तर हे किती चिटकले अजून काय मला माहीत नाही, अजून फुटलेलंच नाही. हे फांदी आणून बसवलेली, कधी फुटेल माहीत नाही बाबा. अजून कुठंच पालवी नाही फुटली याला नवीन. चिटकल्यावर आहे ना ते रोपलं गेलं ना की त्याला पानं यायला सुरुवात होते. इथं आले पण हे जुनं आहे की नवीन आहे मला माहीत नाही. इकडं पण झेंडू लावलाय.
आणि इथे जास्वंद लावलेले, जे की गणपती बाप्पाला प्रिय असतं, ज्याचं फुल, ते जास्वंद लावलेले. हे पण चिटकलंय की नाही, फुटतंय की नाही काय माहीत नाही, अजून काहीच अंदाज नाही. इथं पण एक झेंडूचं रोप लावलेलं आहे. आणि अजून झाडं दाखवते जे की तिकडं अंगणात लावलेत, पटांगणात जरा. इथं काय झालंय, आम्ही कोबा बनवून घेतला होता. कोबा बनवलेला नाहीये, हे व्हरांड्यावर ओट्यावर आमचे लादी बसवत होते ना, त्या टायमाला इकडं सिमेंट कालवलं गेलं होतं, तर इकडं असा कोबा झालेला आहे ऑटोमॅटिक. तर मी त्याच्यावर शेणाने सारवत असते फक्त, आणि ते म्हणजे छान दिसतं शेणाने सारवल्यावर. असं कोबा ठेवायचं म्हटलं तर पांढरं होऊन जातं ते. तर म्हणून मी तिथं कशाला म्हटलं ते फोडायचं ना, म्हणून इकडं अंगणात लावलेले. तर इकडे अंगणात मी सांगते तुम्हाला आता काय काय रोपं लावलेली आहेत. इकडे पण तीच लावलेली आहेत, झेंडू, इथं जास्वंदाचं, तिकडं मोगरा, इथं रामफळ लावलेले, आणि इथं एक छोटंसं लिंबोणीचं लावलेलं आहे, हे लिंबू त्याचं इथे. आणि इकडे कोरफड लावलेली आहे, इकडे आळू, काल प्राजक्ताने मला आणून दिलेली ही आळू. आणि हे कागदी फुलाचं लावलेलं तर सुकून गेले, काय माहीत नाही कशाने फुटेल की नाही ते पण काय माहीत नाही. काय याला ट्रिक करू म्हणजे ते फुटेल कागदी फुलांचे. असं म्हटलं जरा अंगणाच्या बाजूने असं जरा कंपाऊंड होऊन जाईल ना त्याचं. आणि इकडं ही मी लावली जुई, तर जुईला पण अजून पानं फुटलेली नाही आहेत. किती दिवस लागतील फुटायला तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा जरा. ही बघा, काही समजत नाही किती दिवस लागतील काय काय माहिती. तर ही जरा मोठी होणारी जी झाड आहेत ना ती मी इकडे अंगणात लावून दिलेली आहेत, जी की मोठी होतील ना, ज्याची बुंदे मोठी होतील ती झाडं इकडे पटांगणात लावलीत. आणि जी छोटी छोटी रोपटी असतात फुलझाडं ती तिथे अंगणात लावलीत ओट्याच्या खाली. तर चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे, झाडू वगैरे मारून चूल पेटवते जरा. चौधरी साहेबांना गुरं आणू लागायला जायला लागेल, एकदा फोन करून त्यांना विचारते जनावरांना घ्यायला येऊ का म्हणून. बाकी चालूच आहे आपलं काम. चौधरी साहेबांना विचारलं जनावर गुरं घेऊ लागायला येऊ काय, तर बोलले होय ये. त्याआधी जरा पाणी भरून ठेवते, आल्यावर सगळ्यांना एकाच वेळी सगळ्यांना पाणी प्यायचं असतं.
तर मंडळी, आपण चाललेलो आहोत जनावरं आणायला, गुरं आणायला आपली. आणि मी तुम्हाला एक गंमत दाखवते. इकडे ना शेततळ्याचं काम चालू आहे रस्त्यावर एकदम. तर ते शेततळं तुम्हाला दाखवते. जेसीबीने खांदायचं चालू आहे. इकडे वस्ती आहे बरं का आमची, आणि वस्तीला लागूनच शेततळं झाले. आपण तिथूनच जाणार आहोत बाजूनेच. पुढच्या बाजूला आपली जनावरं चरत आहेत. तर चला जाऊया, चला माझ्यासोबत तुम्ही पण. आ म्हणताय? हा दिसतंय की. आत्याबाई गुरु राखतायत. चारा चारा तळ व्हायच्या आधी.
खात्यानंतर आता.
चेहरा क्या देखते हो.
अर्ध्या रस्त्यात पोहोचली बरं का मी. हे बघा, तिकडून जायची खरं तर, सगळ्या माळात गुरेत, पण मी शॉर्टकटने चालली आता. कशाला ना एवढं लांबून फेरी मारून जायचं, शॉर्टकट आहे तर. शॉर्टकट जास्त दिवस राहणार नाही बाई, हे शॉर्टकट बंद होणार आहे हे शेततळं झालं की. इकडून आपली जनावरं दिसायला पाहिजेत, पण नाही दिसत आहेत बहुतेक. मस्त ना रस्ता हा. मी टेकडीवरून चालते बरं का. हे बघा इकडं खड्डा आहे, छोटीशीच टेकडी ही. हे बघा इकडं पण खड्डा आहे आणि मी टेकडीवरून चालते, पाऊल वाटे छोटीशी इकडं. एवढं सुंदर दिसतंय काय सांगायचं तुम्हाला. मोबाईलमध्ये ना काय असायला पाहिजे होती सिस्टीम की अशी पावसाची स्मेल आलेली, आपण काहीतरी तळतोय त्याची स्मेल, ह्याची पण सोय असायला पाहिजे होती मोबाईलमध्ये ना, मजा आली असती. <laughs> काय पण दाखवता आलं असतं, काय पण जवळून अनुभव घेता आला असता प्रत्येक गोष्टीचा. तर खूप छान वाटतंय. हे बघा आली माळात मी. व्हिडिओ थोडा मोठा होईल आपला, पण काय करणार, हे आमचं रुटीन असतंय रोजचं, डेली रुटीन. जनावरं बघायची, साफसफाई करायची, जनावरांचं खाद्य आणायचं, चारा पाणी आणायचं, त्यांना पाणी पाजायचं, हे सगळं रुटीन चालतं आमचं. ही बघा आता टेकडीवरून खाली उतरायला लागलो आपण. आमच्याकडं ना डोंगर भाग अजिबात नाही. कसला डोंगर असतो तो मी मुंबईला गेल्यावर <laughs> पहिल्यांदा डोंगर बघितला, म्हणजे पिकनिकला गेल्यावर बघितला होता, पण मुंबईसारख्या शहरामध्ये डोंगर असतात हे मला तिथं गेल्यावर माहिती पडलं. तोपर्यंत मला अजिबात अंदाज नव्हता की असं डोंगरावर घरं असतात, डोंगरावर राहतात लोक, हे अजिबात आम्हाला माहीत नव्हतं, कारण आमच्याकडे अजिबात डोंगर नाहीत. ह्या ज्या टेकड्या दिसते तुम्हाला छोट्या छोट्या, ही शेततळ्याची माती आणलेली इथं, आणि तिकडं शेततळ्याचं काम चालू आहे, इकडं शेततळ्याचं काम चालू आहे, आणि इथं शेततळ्याची माती आणून ठेवलेली. आणि इकडं हा जो आहे ना, हा आम्ही चारायला घेतलेला माळ आहे जनावरांना. तिथंच जनावर आहेत आमची, दिसणार नाहीत आता, जास्त लांब नाही, जवळच आहेत. पण इकडं असं आम्ही चारायला घेतलेला माळ आहे, आणि तिकडं वस्ती त्या बाजूला. म्हणजे कुठपर्यंत पण तुम्ही बघा, जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत सपाट जागा, कुठंच डोंगर नाही, टेकडी नाही, काहीच नाही. म्हणून आमच्याकडे पाऊस कमी पडतो बहुतेक.
डोंगराळ भागांमध्ये आभाळ अडवलं जातं ना, डोंगराळ भागामध्ये पाऊस जास्त होतो. आमच्याकडं कसलाच डोंगर नाही, बघायला डोंगर नाही. एवढे मोठाले डोंगर असतात इतक्या उंचीचे, ते आम्ही मुंबईला गेल्यावर बघितलं. आणि मी औरंगाबादला गेलेली तेव्हा सहलीला, शाळेत असताना 5वीला की 6वीला होती तेव्हा गेलेलो आम्ही, तेव्हा पाहिला होता डोंगर. पण तो कितीही लहान असताना त्यावेळी त्याचं एवढं महत्त्व नाही समजायचं, काय असतं कसं असतं काहीच कळत नसायचं. पण गेलो खूप लांब, आमची 3 दिवसाची पिकनिक गेलेली. आणि ॲक्च्युली डोंगर म्हणजे काय असतं ते मुंबईला गेल्यावर समजलं. <laughs> खूपच मोठे मोठे डोंगर आणि डोंगरात आमची घरं, झोपडपट्टीला राहत होतो बरं का आम्ही. तर हे बघा, आलो आता आपण माळात. इथं गाय दिसली ना, ही आहे आपली गाय. थोडं फास्ट आली मी, त्यामुळं फास्ट चालायला लागतंय, चालत बोलत व्हिडिओ. आमचं कसं असतंय, काम करत करत व्हिडिओ बनवा. व्हिडिओसाठी स्पेशली असा वेळ मिळत नाही आणि स्पेशली वेळ काढून बनवायचा कशाचा व्हिडिओ, हा पण प्रॉब्लेम असतो ना मोठा. आमची गुराखी बघायचे का, बकरी आणायला चालले तिकडे. बकरी आहे बघा, चिंगी, जानकी पण तिकडे, चिंगी पण तिकडे, आणि चौधरी साहेब गेले तर आणायला. बकुळा इकडं खाते, ढमे तिकडे बघा. आणि छोटी ढमी तर काय घरी बांधली, ओरडत होती, तुम्ही बघितलेलंच आता. तर चला मंडळी, रोज रोज व्हिडिओ काढायला होत नाही. मी गुरांकडे असली ना की मोबाईलच घेऊन येत नाही, मोबाईल घरीच असतो. काय होतंय असं सारखं झिमझिम येणार, पावसात उभं राहायला लागतं जनावरं चारताना, मग मोबाईल कुठं ठेवणार अशी अडचण असते. एकतर आमचे मोबाईल बिघडले तर आम्हाला नीट करायला पैसे नसतात, मग एवढं भिजवायचं कोण मोबाईल, वॉटरप्रूफ आहे थोडे आपले मोबाईल, म्हणून मग आम्ही मोबाईलच आणत नाही. त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला होत नाहीत. आणि घरी गेलं तर सकाळ संध्याकाळ कशाचे व्हिडिओ बनवणार ना, लाईट असते नसते, प्रॉब्लेम असतात लाईटीचे पण. मग थोडं समजून घ्या, वेळेवर व्हिडिओ येत नाहीत आपले. पण तरी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. लोकांचे कुत्रे घराची राखण करतात आणि हे आमचं येडं आमची राखण करतं. आम्ही रानात असलो की रानात येणार, घरी बसलो की घरी येणार. आता मी बघा, मी घरी होती, हा चौधरी साहेबांबरोबर गुरांकडे होता, मला बघून धावत आलाय आणि अंगावर उड्या मारतोय. याचे पाय किती चिखलानी माखलेले आहेत माहिती आहे का, आणि ह्याला अंगावर उड्या मारायचेत माझ्या. <laughs> शेलू शेलू, चला चला चला, गुरं आणायचे, चला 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 चला. उडी मारली की फटकाय तुला आता.
एक तिकडे पिपरी खाली बांधले, एक इथं. ही बघा, सीताफळाला ढुसण्या घेते येडी. आणि पाऊस परत चालू झाला राव, उघडलेला पाऊस परत चालू झाला.